ती महायुतीला दिलेली आहेत आणि ज्या पद्धतीने विरोधकांनी अपप्रचार करून भाजपला आणि महायुतीला बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता त्याला सडकून लोकांनी उत्तर मतदानाच्या माध्यमातून दिलेला आहे हा आमच्या महायुतीचा विजय आहे महायुतीमध्ये घटक पक्षांनी एकमेकांना सहकार्य करून एक एकजुटीचं प्रदर्शन केलं त्यामुळे देवेंद्र फडणवीस जे असतील अजित पवार असतील एकनाथ शिंदे हे तिन्ही आमच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एकजुटी दर्शन दिलं आणि महत्त्वाचे निर्णय घेतले त्या निर्णयाचा फायदा थेट सामान्य माणसापर्यंत विशेषतः महिलांना तरुणांना शेतकऱ्यांना आणि सामान्य माणसाला मिळालेलं आहे आणि म्हणून लोकांना वाटतंय की हे सरकार काम करणारं सरकार आहे तर मग अशा सरकारला निवडून दिलं पाहिजे हीच भूमिका घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सर्वत्र भाजप आणि महायुतीचा प्रचंड प्रमाणामध्ये मोठा दणदणीत विजय झालेला आहे आणि विरोधकांकडे आता नेता शिल्लक नाही आहे अशा प्रकारची दयनीय अवस्था झालेली आहे खोटा प्रचार कर मला वाटतं जर नांदेडवर किंवा भोकरण लक्ष अधिक केंद्रित करण्यापेक्षा महाराष्ट्राला लक्ष काँग्रेस जनाने दिलं असं नेत्यांनी दिलं असतं सुद्धा ही वेळ आली नसते आणि तेलंगणाचा जो प्रयत्न झाला महाराष्ट्र अतिक्रमण करण्याचा ज्या पद्धतीने तेलंगणाची धनशक्ती महाराष्ट्रामध्ये वापरली गेली विशेषतः भोकरणमध्ये वापरली गेली लोकांना पसंत आलेलं नाही हा खऱ्या अर्थाने जनशक्तीचा तेलंगणाच्या जनशक्तीवर महाराष्ट्रातल्या जनशक्तीचा विजय आहे असं माझं मत जे, जे भोकर आ, रहे, रहे, ते होणार आहे हे त्यांनी त्यांनी शिकलं पाहिजे भविष्यामध्ये भोकरला यायचा प्रयत्न करून भोकर जनता उत्तर दिसत आहे असं आहे ज्या ज्या वेळेस पराभव होतो त्यावेळेस बॅलेट पेपर म्हणतात आणि ज्यावेळेस विजय होत काय म्हणतात मग हे सोयीप्रमाणे अशा प्रकारची वक्तव्य केली जातात महाराष्ट्रामध्ये इलेक्शन अतिशय पारदर्शक पद्धतीने झाले कुठेही अपप्रकार कुठेही त्याच्यामध्ये गैरप्रकार झालेला नाही मला मुद्दाम सांगितलं पाहिजे हा अपप्रचार आहे